वडणगे तालुका करवीर येथील लोकनियुक्त महिला सरपंच सौ संगीता शहाजी पाटील, मार्गदर्शक बाजीराव पाटील, नाना पंचायत समिती माजी सदस्य इंद्रजित पाटील भैया, माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य नितीन साखळकर, माजी उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य संतोष नांगरे यांच्या प्रयत्नातून वडणगे इंदिरानगर येथे नवबौद्ध घटकांचा विकास यातून विशेष निधी लावून इंदिरानगर संत रोहिदास नगर या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता करायचे काम सुरू आहे. या सांडपाणी व्यवस्थापनमधून गटर्स करणे, सार्वजनिक वापरण्यात येणाऱ्या हौदाचे नवीन स्वरूप RCC बांधकाम करून त्या ठिकाणी महिलांना धुणं धुण्यासाठी पायऱ्या करून देण्याचे काम. या कामाचा उद्घाटन सोहळा लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील तसेच मार्गदर्शक बाजीराव पाटील, नाना नितीन साखळकर, संतोष नांगरे, Kolhapur जिल्हा चर्मकार फाउंडेशन राज्याध्यक्ष गोकुळ कांबळे, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष Satark Live News करून तालुका पत्रकार ज्योतिराम घोडके, सतीश पाटील, रामदास धनवडे, संतोष मते, तंटामुक्त माजी अध्यक्ष सुभाष पाटील, तंटामुक्त सदस्य सयाजी घोरपडे, संजय माने, इंदिरानगर संयुक्त मंडळाचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी लोकनियुक्त सरपंच संगीता पाटील यांनी बोलताना सांगितले, माझ्या कर्तबगारीत वडणगेतील सर्वच कामे केली जातील असे लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. शिवाजी मोहिते यांनी आभार मानले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.